हाय यूट्यूब परिवार, नमस्कार. कसं आहे वातावरण बघा. काय निसर्ग बी मला साथ देत नाही बिचार. काय करावं, काल कपडे धुतली बारकी बारकी, आता म्हणलं मोठी धुवावं उद्या. काल होती मरणाची गर्दी तळ्यात आपल्या, आणि आज धुवावं म्हणलं तर कालपासून इतका पाऊस इतका पाऊस की पाणी पार आमच्या तळ्यातलं आमच्या घरापर्यंत यायला लागलंय. हे हो फसलं बघ पाय, हो का इथं केवढा माझा पाय गेला आताच्या आता, पडले असते की नाही. असला पाऊस झाला आणि कसे धुवावं कपडे आणि कसं वातावरण हाय, कसं धुवावं कपडे आणि कसं काय करावं. नाही वाळले तर मग संध्याकाळी पांघरायला बी नाही, हातरायला बी नाही आणि घालायला बी नाही. काकडून काकडून मारायची बारी येईन. म्हणलं होतं तळ्याला जाईन उद्या पडन ऊन, उन्हाचं एक कण सुद्धा नाही, एक कण पण साधा. असली परिस्थिती माझी बेकार आहे. आणि काल धुवावं तर काल मरणाची गर्दी. आता पाणी आता साठलंय, आता मी तर चालले बप्पाला डबा घेऊन. आणि एक जण कोणतरी म्हणतंय की हिला लवकर स्वयंपाक कराय काय होतंय आणि टाइमपास करत बसती. मारा सगळ्या रस्त्याने पाणी झाले, आता जावं तर कसं न कसं नाही. बया इथला पांडुरंगा, इकडनं जावं लागतंय आता, इकडनं असं. तुम्हाला दाखवतो मी पाणी जायच्या रस्त्याला कसं पाणी झालंय ते, कसं जाऊन कसं नाही. हो का, हाय का नाही. आणि ही नांगरलंय अजून, आणि त्यातमध्ये भुसभुशीत झालं ही, आणि पाणी साठल्यामुळं जाईन गुडघ्यापतर पाय. इतका प्रमाणाच्या मुसळधार पाऊस प्रमाणाच्या बाहेर. आमचं घर तर गळायच लागलं सगळं, कुठं झोपावं हे पण कळलं नाही. गळायला पत्र्यात ना हुकात ना कसल्या, आणि कुठं झोपावं बी कळालं नाही. मग झोपलो बाई तसंच, सगळं अंथरुणात पाणीच. त्या पावसाने एक आला म्हणजे किती बी येतंय नाही म्हणजे मग फार दुष्काळ पडन शेतकऱ्यांचं नुकसान करायला. आता हे कालच पेरलेलं आम्ही, बघितलं ना किती नुकसान झालंय आपलं. ते लोटरायला पैसे, फणायला पैसे, पेरणी, परत वरनं बी, हा किती गेलं पैसे. आपलं सकाळ दुपारी पेरलं आणि असला रपा रपा हो का सगळ्या रानात पाणी झालंय आपल्या. आता ते एक पण ज्वारीचं झाड उगवायचं नाही. आयु बघा हे पाणी माझ्या रस्त्याला. आयु कसलं आहे पाणी आणि काय नसते जीवा जन्माच्या गेल्याशिवाय भाग नाही. चला. बघा हे आमच्या रानात पाणी पेरलं ना काल, इकडं पण तेवढंच पाणी झालंय. काय शेतकऱ्याला इतकं घाट्यात नाही आणावं देवानी पण. आता काय परत नंतर डबलच प्रोसेस करावं लागते त्याला, फणायचं नांगरायचं आणि हाय ते बी अजून आणायचं. नाही. ते तिकडं मामा बसल्यात आमचं, ते म्हणाले व्हिडिओ काढायला लागली काय आमचं बी काढा. त्यांना पण आवडते ना, बघतायत ती पण. आता चालले बापाला डबा घेऊन. तर असं काय नाही, ती एक कोणतरी मला कमेंट्स आलं, हिला काय टाइमपास करायला लागतोय आणि हिला स्वयंपाकाचा कटाळा येतोय आणि उगाच टाइमपास करत बसते. मी जर टाइमपास करत असते तर इतकी माणसं माझी मला नसती वय खवळली, किती खवळली असती का नसती? आता कुठनं जायचं आणि कुठनं नाही. मग आणि म्हणलं लवकर उठावं, लवकर स्वयंपाक बिपाक केला. स्वयंपाक केला तरी जाते ती उपाशीच माणसं, मला नको जेवण करायचं सकाळ सकाळ म्हणून. मग मी तरी काय करू, त्यांच्या मागं पळू का? एक जण आहे माझ्या मागं, 7-8 जण माणसं खायला. तुम्ही तर बघितलंच की. मला म्हणते टाइमपास करते, टाइमपास कशी करेन मी? आता उडी तरी कसं मारते आबी तसंच. बघा आता ह्याच्यावरनं उडी मारायची तेवढं पण भीती वाटायला लागली, घसरून जर आपटली तर काय खरंच नाही माझं. चालले मी आता राणा माळातनं. तिकडनं रस्ता होता दुसरा, तिकडनं जात होते तर तिकडनं तर नदी झाली, नदी नदी झाली. तिकडं आहे बघ आमचं तळ, तळ्यातलं पाणी पार इकडं इकडं आमचं घर नाही का, बारकं घर, म्हणजे माझं घर आमचं, ही पण आमचंच आहे आत्या मामांचं, पण माझं घर. आणि त्याच्या पार ह्याला पाणी आलंय असं पाठीमागं, इतकं लांब असून ते तळं किती लांब आहे, आमचे घर किती लांब आहे ते बघितलं का? का हो मामा, तुम्ही दिसता की इतक्या लांब बसलेलं? मी चालले हो बापाला डबा घेऊन, उशीर झाला, महागारी आला तुमचा काढू. बघा पण आताचा एक दिवस नाही व्हिडिओ टाकला की त्या मामांचा असते, सोन्या आज व्हिडिओ टाकला नाही का, आम्ही बघतोय, आम्हाला आवडते, असं असते. त्यांना पण वाटतंय व्हिडिओमध्ये यावं, आम्हाला पण घ्यावं, पण काय आहे जाणं होत नाही हो, लांब लांब घर आहे ती आणि जाणं होत नाही.
आणि आज काम करावं घरचं. तर का चालले आता तर थोडं ऊन पडतंय, माणसाला वाटतंय धुवावं काय काय ऊन पडायला लागलंय, आणि लगेच चालूच होतंय बदा बदा. रात्री मला वाटलं सुद्धा नव्हतं येईन पाऊस. थोडी कपडे धुतली बारकी आणि म्हणलं उद्या सकाळी उठून धुवावं मोठी, तर रपा रपा पाऊस आहे ना. तर मला एका विषयावर पण बोलायचं आहे. आपल्या छकुली म्हणजे आता काल व्हिडिओमध्ये बघितलं आपल्या छकुली, तर छकुलीला विषयी पण कमेंट्स आल्या भरपूर, त्याविषयी पण मला बोलायचं आहे. पण आता दम भरलाय माझा पण लय चालून चालून, लांबी जायचंय. डबा घेऊन बप्पाला चालले तर छकुली तिकडं गेल्या ती. मला म्हणली ये बाई तुला कधी यायचंय तवर आम्ही तर जातो. तरी बघा आमच्या सासूचं आहे, चुलत सासूचं घर. म्हणजे म्हाताऱ्या जेवढ्या आहेत तेवढ्या सासू आहेत त्या माझ्या, आणि तरण्या जेवढ्या आहेत तेवढ्या जावा आहेत त्या. तर आता.